नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या. आज आपण एक खूपच महत्त्वाच्या अशा वनस्पतीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जी वनस्पती तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत आहात ती टाकळा वनस्पती आहे, जिला कोणी टाकळा म्हणतं किंवा कोणी तरोटा म्हणतं, कोणी चिरचिटा असे देखील म्हणतं. मित्रांनो, टाकळा ही वर्षायू वनस्पती आहे, जिला वैज्ञानिक सिलास पेनिस असे नाव आहे. मित्रांनो, ही आटापाटाच्या कुळातील आहे. टाकळा ही रोपवर्गीय वनस्पती एक ते दोन फुटापर्यंत उंच वाढते. या वनस्पतीला काही भागात तरोटा किंवा टरवटा असे स्थानिक नाव आहे. टाकळा हे तण पडीक ओसाड जमिनीवर, शेतात, बागामध्ये, जंगलात, रस्त्याच्या कडेने सर्वत्र वाढलेले असते. टाकळ्याच्या बिया भाजल्यानंतर कॉफीसारखा वास त्यांचा येत असतो. मित्रांनो, या भाजीचे बरेच काही औषधीय असे फायदे आहेत. मित्रांनो, टाकळ्याच्या पानात विरेचन द्रव्य व लाल रंग असतो. या वनस्पतीत एमोडिन ग्लुकोसाईड आहे. टाकळा अनुलोमिक असून याची क्रिया त्वचेवर होते. टाकळा सर्व प्रकारच्या त्वचा रोगात देखील याचा वापर होत असतो. त्वचा जड झालेली असल्यास याचा विशेष उपयोग होत असतो. मित्रांनो, त्वचा रोगात पानांची भाजी देतात किंवा बिया वाटून लेप करतात. यामुळे जर कोणाला कोणत्या प्रकारचा त्वचारोग झाला असेल तर तोही बरा होत असतो. मित्रांनो, बिया लिंबाच्या रसात वापरण्याचा एक प्रघात आहे. मित्रांनो, याची मुळे उगाळून लिंबाच्या रसात बनवलेली पिष्टी गजकरणासाठी वापरली जाते. मित्रांनो, पाने व बियामध्ये क्रायकोझोनिक आम्ल असून ते त्वचारोगात मौल्यवान आहे. पाने कृत्रिम आणि सौम्य विरेचक असतात. मित्रांनो, पानांचा काढा दातांच्या वेळी मुलांना येणाऱ्या तापावर देखील केला जात असतो. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवश्यक आणि उपयोगाची वाटली असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.